फणी ठेवायची आहे. नऊ तिथं झाड जर चांगला बुंदा असला तर दहा फणी ठेवत आहे.
हं. बरं,
अशाप्रमाणे हे घाण का कामकाज चालू आहे.
ठीक आहे. त्या वरच्या फणीला त्या ह्याचं पान लागलेलं आहे, ते काढणार का तुम्ही?
हां हां ते काढायला लागणार, ते काढायला लागणार.
हां, ओके. आता ते तुझ्या हाताला येणार का?
हा, ते स्टूलवरती चढून आम्ही असं बाजूला करणार नाही.
हां, ठीक आहे. पहा, अशा प्रकारे तो स्टूलवर चढून ते पान, हां, अशा प्रकारे कुठ हां हा हो.
हां, हे बाजूला चढून हे सुद्धा पान काढायला लागणार. केळीला कुठली इजा होईल असं काही ठेवणार नाही. हे असं केळीचं फूल वगैरे सगळं स्वच्छ केलं जाईल. अशा प्रकारे स्वच्छता चालू आहे.
हां, ओके. अजून काय माहिती?
लोकलसाठी आपण असं काढत नाही.
हां,
लोकलला जर माल घालवायचा असला तर आपण असं घाण काढत नाही, पण एक्सपोर्ट क्वालिटी करायची असल्यामुळे आपण हे सगळं हे चालू आहे.
ओके, हां, हं. ठीक आहे. म्हणजे अशा प्रकारे थोडक्यात एक्सपोर्टच्या दृष्टिकोनातून ह्या कमल पुष्पाची स्वच्छता, निगा आणि काळजी घेण्याचं कामकाज सुरू आहे.
एक्सपोर्टच्या दृष्टिकोनातून हां हे थोडं खर्चिक आहे, पण हे हे चांगलं आहे.
ओके ओके, हां, ठीक आहे.
हां
तुमच्या कामाला बेस्ट लक देतो.
हां
पहा, अशा प्रकारे हा केळीचा घड पडलेला आहे, त्यानं फण्या मोजून दाखवलेल्या आहेत आणि आवश्यकच एक्सपोर्टच्या दृष्टिकोनातूनच आपल्याला नऊ फण्या, जास्तीत जास्त दहावी फणी ठेवली जाणार, तर शक्यतो नऊ फण्यात, हा, नऊ फणी ठेवणार आहे.
हां नऊ तिथं दहा पण नऊ फणीच ठेवली आहे, नऊ तिथे दहा.
हा स्टूल सकाळी खरेदी केलेला आहे. स्टूलवर उभा राहून हे कामकाज सुरू आहे. ठीक आहे.
निघते आता हे हातानं, हेच फक्त काढायचं.
हां हां तेवढं तेवढं
तुम्ही आता जे सगळं काढायला की नाही ते सगळं काढायचं नाही.
हां
आता एक दोन तीन ह्याला फॉल्स केळी येतात एक काही ठिकाणी चार केळं किंवा पाच केळं असतात, तर ते फॉल्स केळी काय करायची, कट करून टाकायची.
हां हा बरोबर. बर बर
आता फॉल्स केळी काढून झाली की इथं ह्याचं जे पुढचं फूल काढायचं आहे, आता हा जो चीक यायला लागलाय असा चीक खाली आला नाही पाहिजे, हे सगळ्यात पहिलं महत्वाचं.
हां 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 बर
चीक खाली येऊ नये म्हणजेच काय की ही पाकळी पुढचा भाग सोनेरी रंग आणि मागं काळपट रिंग तयार होते.
हां हां
आता हे काय झालेलं आहे, पुढं गेलेलं आहे, म्हणजे पाकळी आपोआप निघून पडायला लागलेली आहे.
बरोबर. हां हां
पाकळी निघायला लागली म्हणजे मधलं जे दांडा आहे तो काळा पडायला लागला, तो दांडा आपण काढला की चीक येतो.
हं, बरोबर.
म्हणजे या अवस्थेमध्ये आपल्याला ती पाकळी काढणं योग्य नाही.
हं, ये ये बर.
म्हणजे या केळीच्या कॉस्मेटिक म्हणजे पुढच्या भविष्यातल्या निर्यातक्षम दर्जाच्या दृष्टिकोनातून दिसण्यावरती विपरीत परिणाम होतो, म्हणजे त्यावर डाग येतात, तर ते डाग आपल्याला नको आहेत.
हां हं, बरोबर.
म्हणजे काढत असताना गोल्डन ब्राऊन, गोल्डन ब्राऊन म्हणजे पुढच्या पाकळीचा भाग हा सोनेरी आणि बरोबर केळाच्या पाठीमागं दांड्याला काळसर गोल रिंग तयार झाली की ते आपल्याला पिटल्स म्हणजे केळफूल काढणे किंवा जो पुढचा फुलाचा भाग आहे काढणे ही प्रक्रिया योग्य होते.
बर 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 हां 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 हां
हा चीक येऊ नये हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. आता हे जे फॉल्स आहेत तर ह्या सगळ्या अशा आपण हातानं काढून टाकू शकतो.
हां ही ही
ह्या फॉल्स हातानं काढण्याबरोबर खालची जी ही फणी आहे ही फणीची वादी अतिशय लहान आहे, म्हणजे आपल्याला निर्यात करण्याच्या दृष्टिकोनातून नऊ फण्या ह्या एका बंचवरती असणं म्हणजे एका घडावरती पूर्ण नऊ फणे आपल्याला ठेवायचं.
हां हं, बरोबर.
तर क्रमानं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, तर दहाव्यापर्यंत आपण फणी किंवा जास्तीत जास्त अकरावी फणी ठेवू शकतो.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, नऊ, नऊ. हां. हां.
पण अकरावी फणी ठेवत असताना बारा आणि तेरा ह्या ज्या फणी आहेत ह्या प्रत्येकी फणीमध्ये फक्त एकच केळ ठेवायचं आणि बाकीचा जो बंच आहे तो सगळा काढून टाकून टाक द्यायचा.
हं. हां. हां. हं. टोटल काढायचं.
म्हणजे इथं एक केळ इथं एक केळ ठेवण्याचा हेतू काय असतो की वनस्पती ही शेवटच्या केळीपर्यंत अन्न पोचवते आणि तिथंपर्यंत अन्न पोचलं की दांड्याला सड लागण्याची प्रक्रिया ही जवळपास शंभर टक्के थांबून जाते.
वाळत जात नाही. बरोबर. हं.
म्हणजे हे काय की या केळीच्या स्वच्छतेमधलं म्हणजे फ्रूट केअर मॅनेजमेंटमधलं हे अतिशय महत्त्वाचं काम आहे.
बरोबर आहे.
तर हे योग्य पद्धतीनं आणि योग्य दिवशीच होणं हे अतिशय सर्वात महत्त्वाची गरज आहे.
काम आहे. बरोबर.
कालावधीच्या पुढं जाऊन काम करणं म्हणजे त्यातनं चीक येणं किंवा खराब होणं, आणि कालावधीच्या अगोदर काम करणं म्हणजे त्याला नकलण्यासारखं किंवा त्याला इजा होणं.
हां. हां. बरोबर आहे.
योग्य कालावधी म्हणजे साधारणपणे घड पडल्यानंतर दहा ते अकरा दिवसाच्या दरम्यानच्या कालावधीमध्ये फुलाचा पुढचा भाग हा सोनेरी रंगाचा होणं आणि पाठीमागं काळी रिंग तयार होणं आणि जे फुल सहज हाताने निघतं तेच फक्त काढणं, हे काय आहे की अतिशय फ्रूट केअरमध्ये महत्त्वाचं
अंतर बरोबर. हं. बरोबर. बरोबर. बरोबर.
ओके, साहेबांनी चांगली माहिती सांगितली. साहेब, नाव सांगावं आपलं जरा.
आहे. माझं नाव Vinod Madhekar, Orbit Crop Micronutrient Sangli येथे मी ॲग्रॉनॉमिस्टमध्ये काम करतो. आणि ऑर्बिटमध्ये गेली सहा वर्ष झाला आपण केळी निर्यातक्षम दर्जाची तयार करणं आणि चांगल्या केळीचं दर्जेदार उत्पादन घेऊन केळी एक्सपोर्ट करण्याच्या दृष्टिकोनातून आपण चांगला आणि तांत्रिक सल्ला शेतकऱ्यांना देतो. आणि आजही आपल्याकडं दरवर्षी किमान तीनशे ते चारशे एकर केळीचे प्लॉट एक्सपोर्ट होतात. म्हणजे आजच्या या तारखेला म्हणजे साधारण आज तारीख सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, तर आज ही तुंग येथील आपला एक प्लॉट इराणला एक्सपोर्ट चालू आहे आणि आज आपण ह्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर हाही प्लॉट पुढच्या बरोबर तीन महिन्यानं एक्सपोर्ट होणार आहे. म्हणजेच परकीय राज्याची किंवा परकीय देशाची जी अन्नाची गरज आहे किंवा जी केळीची गरज आहे तर ती केळीची गरज पूर्ण व्हावी आणि निर्यातक्षम दर्जाच्या केळीमधून शेतकऱ्यांचा उत्पादन चांगलं वाढावं आणि त्यामुळं त्याचबरोबर आर्थिक क्षमताही वाढावी आणि चांगल्यात चांगलं उत्पादन आणि चांगला आर्थिक नफा शेतकऱ्यांना मिळवता यावा यासाठी बऱ्याच शेतकऱ्यांनी जी केळी लागवडीचं नियोजन केलं आहे किंवा केळी लागवड केलेली आहे तर ती स्थानिक बाजारपेठेचा फक्त विचार न करता निर्यातक्षम दर्जाची केळी तयार करणं आणि आप आपली आर्थिक स्थिरता वाढवणं आणि चांगलं उत्पादन घेऊन निश्चितपणे काय आहे की आपला आर्थिक भार सुद्धा चांगला आपल्याला मिळणार आहे आणि चांगला नफा या केळीमधून आपण मिळवू शकतो.
ओके, thank you साहेब. अं, जय महाराष्ट्र.